भाजप युवा मोर्चा सोलापूर शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली गांधी परिवारानं केलेल्या नॅशनल हेराल्ड प्रकरणाची ईडीमार्फत चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी भाजप युवा मोर्चा सोलापूर शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली कन्ना चौक इथं आंदोलन करण्यात आलं. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी नॅशनल हेराल्ड प्रकरणात हजारो कोटींची शासकीय जागा स्वतःच्या खाजगी संस्थांच्या नावाखाली लाटून देशातील सामान्य नागरिकांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी ईडी चौकशीला सामोरं जाण्यासाठी ते का घाबरत आहेत, याचा भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहोत, असं माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, युवा मोर्चाचे सरचिटणीस रवी कोटमाळे यांनी सांगितलं.
युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण मालक देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ज्या गांधी परिवाराने ईडीच्या समन्साला सुद्धा फाटा मारून स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी व स्वतःच्या परिवाराच्या स्वार्थासाठी ज्या काही गोष्टी केलेत त्याची निदर्शनास आम्ही आज सर्वजण एकत्रित आलो. AJL सारख्या आणि यंग इंडिया सारख्या कंपनीला हाताशी धरून स्वतः सत्तेवर असताना सर्वसामान्य लोकांच्या ज्या कंपनीमध्ये शेअर्स आहेत त्या शेअर्सच्या मोठ्या प्रमाणात कर्जा घेणे आणि त्यानंतर स्वतः ती कंपनी घेणे ज्यामध्ये स्वतःचे 76% शेअर्स आहेत, या सगळ्यांच्या मार्फत घेऊन त्या कंपनीला परस्पर आपल्या नावाने हस्तांतरण करून त्या कंपनीची जागा दिल्ली, लखनौ, मुंबई यासारख्या मोठ्या शहरामध्ये ज्या प्राईम लोकेशन आहेत ती सगळी जागा हडपायचं काम ह्या सरकारने केलेलं आहे.
गांधी परिवारांनी स्वतःच्या स्वकीय स्वार्थासाठी खाजगी मालमत्तेवर सरकारी नियंत्रणावर डोळा ठेवून ज्या प्रकारे नॅशनल हेराल्ड प्रकरण उघडकीस करण्यात आलेलं आहे, त्या प्रकरणाच्या अंतर्गत NGL सारख्या संस्थेच्या नावाखाली 76% पर्सेंटेजच्या मागणीनुसार सोनिया गांधी आणि राहुल गांधी आणि स्वतःची पोळी भाजून घेण्याचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. या अनुषंगाने आपल्या देशाचा न्यायवादी न्याय प्रकरण सर्वोच्च न्यायालयाने आणि ईडीने त्यांना समन्स पाठवून देखील त्यांनी या गोष्टीला टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्हाला या ठिकाणी एकच सांगू शकतो, कायद्याच्या पेक्षा कोणीही मोठा नाही. कायदा हा सर्वोच्च श्रेष्ठ आणि सर्वोच्च पदावर असलेला न्यायालयीन व्यवस्था आपली आहे आणि न्यायालयीन व्यवस्थेने जर तुम्हाला समन्स पाठवलं असेल आणि जर तुम्ही चोर ठरत नसाल आणि जर तुम्ही खरेच या देशाची लूट केला नसाल तर न्यायालयीन कोठडीला समोर जायची तुमच्या ताकद असावी. यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून राहुल गांधी आणि सोनिया गांधीचा अतिशय तीव्र अशा शब्दात धिक्कार करण्याचा आज आम्ही आयोजन केलेलं आहोत.
या आंदोलनात अनिल कंदलजी, जय साळुंखे, सिद्धार्थ मंजेली, अजित गादेकर, विनोद कर्ली, नरेंद्र पिसे, शांतेश स्वामी, विशाल शिंदे, शिवशरण साखरे, राहुल घोडके, भार्गव बच्चू यांच्यासह भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येनं सहभागी होते.